वाशिम चेस अकॅडमीच्या विद्यमाने दिनांक 7 नोव्हेंबर आणि दिनांक 8 नोव्हेंबरला वाशिम येथील हॅपी फेसेस स्कूल, हेडा लेआउटला बुद्धिबळ प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेची सुरुवात विद्येची देवता माता सरस्वती यांच्या पूजनाने व त्यांच्यासमोर दीपप्रज्वलन करून करण्यात आली. बुद्धिबळ या खेळाचे स्पेशल ट्रेनर श्री रुपेश भोगल सर, AGM आणि GM FIDE Arena हे लाभले होते. त्यांनी मुलांना बुद्धिबळ कसे खेळावे या खेळाच्या स्पेशल आणि इझी ट्रिक्स, त्याचबरोबर game opening, attacking tricks, strategy thinking in the middle game, end game training आणि स्पोर्ट सायकोलॉजी या सगळ्या गोष्टींचे प्रशिक्षण दिले. या 2 दिवसाच्या कार्यशाळेचे आयोजन वाशिम चेस अकॅडमीचे संचालक श्री दिलीप पंत आणि सौ दीप्ती दिलीप पंत यांनी केले होते. या कार्यशाळेला यशस्वी करण्यासाठी डॉक्टर अर्चनाताई मेहकरकर, डॉक्टर पूजा निलेश राठी, श्री विनोद खिल्लारी सर, श्री नितीन व्यवहारे साहेब, सौ राधिका मनीष मंत्री, सौ ज्योती आशिष मंत्री, डॉक्टर सौ संजीवनी अमित चव्हाण, डॉक्टर अमित चव्हाण सर, डॉक्टर प्रवीण ठाकरे सर, सौ गौरी प्रवीण ठाकरे, सौ सपना शैलेश घोडके, सौ पूनम टावरी, सौ जिशा सोगी व सौ वैशाली करपे, आयुष देवेंद्र खरतरकर, श्री शुभम कव्हर आणि श्री अजिंक्य दिलीप पंत यांनी या कार्यशाळेला यशस्वी करण्यासाठी अथक प्रयत्न केले व सौ सोनाली राहुल झंझरे व कुमारी अक्षरा राहुल झंझरे, सौ विंदरकर कौर बग्गा मॅडम यांनी या कार्यशाळेसाठी जागा उपलब्ध करून दिली. या कार्यशाळेमध्ये 80च्या वर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता आणि हसत खेळत बुद्धिबळ खेळाचे प्रशिक्षण घेतले. नेहा काळे, GM news, Washim.
आणि तो सराव आपण कुठल्याही क्लासला, म्हणजे वाशिम चेस अकॅडमी जवळपास असेल तर तिथे पण निरंतर तो सराव आपल्या जीवनामध्ये आपण आणायला पाहिजे. इथे पालक उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा विनंती आहे की 2 दिवसाचं वर्कशॉप केलं म्हणजे काम झालं नाही, तर तो त्याचा सराव हा निरंतर करणं गरजेचं.
नमस्कार, मी FIDE Arena grandmaster Rupesh Bhogal. Washim chess अकॅडमीच्या विद्यमाने जी आपला 2 दिवसांचा ट्रेनिंग वर्कशॉप आहे हॅपी फेसेस स्कूलमध्ये, त्याकरता मी मुंबईवरून खास स्पेशल ट्रेनर म्हणून ह्या वर्कशॉपसाठी आलो आहे. आणि वाशिम चेस अकॅडमी आणि आपले सर्वांचे लाडके दिलीप पंत सर आणि सर्वच पालकांची टीम ज्यांनी हा इव्हेंट किंवा वर्कशॉप ऑर्गनाईज केला आहे, त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, कारण ह्या इव्हेंटमुळे आपल्या वाशिमच्या आणि जवळपासच्या गावातील मुलांना एक वेगळ्या पद्धतीचा ट्रेनिंग सेटअप उपलब्ध झाला. आणि आम्ही end game, middle game, opening तसंच स्पोर्ट्स सायकोलॉजी याच्यावरील वेगवेगळे कॉन्सेप्ट त्याचा या ट्रेनिंग वर्कशॉपमध्ये समावेश केलेला आहे. आणि एकंदरीत म्हणजे 2 दिवसात मुलं किती शिकतील यापेक्षा मुलांवर किती चांगला सकारात्मक परिणाम होईल, त्यांना एक वेगळा दृष्टिकोन मिळेल, हा मुख्य उद्देश आहे आणि तो नक्कीच आपला सक्सेसफुल होताना दिसतोय.
आज वर्कशॉपचा पहिला दिवस आहे, कसा रिस्पॉन्स आहे?
खूपच चांगला आहे, कारण आधी आम्हाला वाटत होतं परीक्षा आहेत, स्पोर्ट्स डे सुरू आहेत आणि तरी सुद्धा 70 पेक्षा जास्त मुलं सहभागी झालीत. त्याच्यातूनच कळतंय की वाशिम chess academy, Dilip Pant sir, आपलं मीडिया आणि सगळेच म्हणजे सहकारी जे असतील, चेस कोचेस असतील, पेरेंट्स असतील, सगळ्यांनी खूपच चांगलं काम केलंय तळागाळापर्यंत गावागावामध्ये माहिती पोहोचवण्यासाठी.